NCPL वेबसाईटवरून आपण आधार कार्ड बँक पासबुकशी कसं link करू शकतात. नमस्कार, मी प्रदीप घाडगे. आपण पाहता शेतकरी हप्ता चॅनल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशा सरकारी आणि शासकीय अपडेट तुम्हाला मिळत राहतील. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की NCPL वेबसाईटवरून आधार कार्ड बँक पासबुकशी link कसं करायचं तेही आपण एक सोप्या पद्धतीत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही लाडकी बहीण योजना किंवा PM किसान योजना अजूनही शासकीय सरकारी योजनांचा लाभ घेत असाल किंवा लाभ भेटत नसेल तर तुम्हाला बँक आधार कार्डशी link करणं एकदम महत्त्वाचं आहे आणि बँक पासबुक डिटेल्स NCPL पोर्टलवरती तुम्हाला खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात. तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. कोणतंही तुम्हाला ब्राउझर असेल तर तुम्हाला ओपन करायचं आहे. यावरती तुम्हाला NCL जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ती वेबसाईट तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रॉडक्ट कन्झ्युमर दिसेल. या कन्झ्युमरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे भारत आधार कार्ड सीडिंग एनेबल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक तुम्हाला इथे साईटला Aadhaar card seeding, account details, Aadhaar जे स्टेटस आणि आधार मॅपिंग हिस्ट्री रिक्वेस्ट एवढे तुम्हाला ऑप्शन मिळत असतील तर तुम्हाला इथे तुम्हाला पहिलं चेक करायचं आहे तुमचं स्टेटस आधार कार्डला कोणते बँक अकाउंट आहे. त्यामध्ये तुम्ही फक्त आधार कार्ड मॅपवरती क्लिक करा. तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि इथे कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर चेक the स्टेटसवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. चेक केल्यानंतर तुम्हाला कन्फर्मवरती तुम्हाला कोणती बँक link आहे यामध्ये तुम्हाला कळेल. ज्या बँकवरती तुमचं अकाउंट वरती हप्ता येणार आहे तो हप्ता तुम्हाला इथे जी बँक सिलेक्ट करायची म्हणजे तो तुम्हाला ते link करण्यासाठी तुम्हाला इथे कन्फर्ममध्ये कळेल. आधार कार्ड सेडिंगमध्ये तुम्हाला link करायचं असेल तर तुम्ही आधार कार्ड सेडिंगवरती क्लिक करा आणि कन्फर्मवरती चेंजवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि तुमचे bank account number, confirm account number तुम्हाला इथं पूर्ण माहिती तुम्हाला डिटेल भरायची. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा आधार कार्ड टाकला, तुम्हाला सेडिंग म्हणजे डिस सेडिंग करायचं आहे किंवा लिंक करायचं असेल तर तुम्ही डिस सेडिंग करा. इथे तुम्हाला बँक अकाउंट आहे, बँक अकाउंट तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. इथं तुमचा अकाउंट नंबर टाका, परत अकाउंट नंबर टाका. इथं बायवरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा फिल करा आणि सबमिट बटनवरती क्लिक करा.
तुम्हाला टर्म आणि कंडिशन येतील, त्या तुम्हाला वाचायच्यात. वाचायला टाईम असेल तर तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे फिल करायचा आहे. केल्यानंतर तुम्हाला कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक कन्फर्म डिटेल्स म्हणून आधार कार्ड तुम्हाला कन्फर्म करण्यासाठी, म्हणजे हेच तुम्ही स्टेट बँकसाठी तुम्हाला कन्फर्म करण्यासाठी कन्फर्मवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर असेल, आधार कार्ड नंबर नंतर तुम्हाला सेंट्रल बँकेला सिलेक्ट करायचे म्हणून तुम्हाला जे तुम्ही रिक्वेस्ट सक्सेसफुल झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला स्टेटस चेक करायचे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती तुमच्या फॅमिलीपर्यंत शेअर करा. अशा सरकारी शासकीय अपडेट बरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुमची कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट करू शकतात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.